Padgham varti tipri padli या धड्याचे स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, थोडक्यात उत्तरे सांगा. कौलारावर काय पडत आहे? कौलारावर पावसाचे टपोरे थेंब पडत आहे. आ म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले आहे? उत्तर, ढगांचा गडगडाट असा आवाज येत होता. हरभरे भरडतानाही तसाच आवाज येतो, म्हणून ढगांचा गडगडाट म्हणजे जणू काही म्हातारी ढगात हरभरे भरडते असे म्हटले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, काय झाले? पडघमवरती टिपरी पडली म्हणजे तडम तडतड तडम. आ ढग गडगडू लागले, गडगड गडम. ई वीज कोसळली, कडम कडकड कडम. प्रश्न तिसरा, समानार्थी शब्द वाचा व लिहा. ढग म्हणजे मेघ किंवा घन. आ वीज, चपला किंवा विद्युत. ई जल, पाणी किंवा उदक. ई धरती म्हणजे धरणी किंवा जमीन. प्रश्न क्रमांक चौथा, खालील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरता वापरतात ते सांगा. अ गहू दळण्यासाठी जातं वापरतात. आ बाजरी पाखडण्यासाठी सूप वापरले जाते. ई मसाला वाटण्यासाठी पाटा किंवा वरवंटा वापरतात. ई ज्वारी चाळण्यासाठी चाळण वापरली जाते. उ चहा गाळण्यासाठी गाळणी. उ काकडी कापण्यासाठी सुरी वापरली जाते. प्रश्न क्रमांक पाचवा, पडघमवरती टिपरी पडली असे कवितेत म्हटले आहे. खरे तर पडघमवर टिपरी कोणीतरी वाजवली, पण कवीने पडघमवर टिपरी वाजवली असे न म्हणता टिपरी पडली असे म्हटले आहे. आता खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते लिहा.
अ सुभानराव निवडणुकीत पडले म्हणजे सुभानरावांच्या निवडणुकीत पराभव झाला. आ कैरी पिवळी पडली म्हणजे कैरी पिकू लागली. ई समीरा आजारी पडली म्हणजे समीराची तब्येत बिघडली. ई खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला म्हणजे रमेश नाराज झाला. उ काल रात्री खूप पाऊस पडला म्हणजे भारी वर्षाव झाला. धन्यवाद.